इकडे इंडिया आघाडीची सभा शिवाजी पार्काच्या ऐवजी षण्मुखानंद सभागृहात घेतली असती तरी चाललं असतं, या शब्दात उद्योगमंत्री Uday Samant यांनी टीका केली आहे. पंचवीस पक्ष एकत्र येऊनही शिवाजी पार्क काही भरू शकलं नाही असा टोला त्यांनी लगावला.
हा जो काही कार्यकर्त्यांचा मेळावा होता पंचवीस पक्षांचा, हा काही शिवाजी पार्कला घ्यायची गरज नव्हती, हा षण्मुखानंदमध्ये देखील झाला असता. त्याच्यामुळे एवढा खर्च, एवढं खटाटोप करण्याची काही गरज नव्हती. आपण कालचं लाईव्हमध्ये ऑब्झर्वेशन जर केलं असतं तर अनेक नेते मंडळी हे उठून देखील निघून गेलेली आपणच दाखवलेलं आहे आणि ते आम्ही बघितलेलं आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं की नक्की काय चाललेलं आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की व्हिडिओ हल्ली येतो की एखादी गोष्ट घडल्यानंतर की कहना क्या चाहते हो, म्हणजे काय म्हणायचं होतं कोणाला हेच कळत नव्हतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.